नमस्कार मित्रांनो, Bhagyoday channel आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हनुमान चालीसा वाचनाचे फायदे. हनुमान हे श्रीरामांचे सर्वात मोठे भक्त होते आणि हनुमान हे चिरंजीवी आहे आणि कलियुगातील सर्वात जागृत देवता म्हणून मान्यता आहे. हनुमानाची भक्ती जर कधी केली तर तुम्हाला आर्थिक चणचणीतून मुक्तता मिळते, भयापासून मुक्त मिळते, तसेच आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच तुमचे इच्छित जे जे पण कार्य असतील ते ते सर्व हनुमान पूर्ण करतात. तर ते कशा प्रकारे ते आपण आज बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. हनुमान चालीसा हे तुलसीदासांनी रचलेलं काव्य आहे आणि ते इतकं सरळ, सोपं आणि सुंदर आहे की ते ऐकताना मन आपलं रमून जातं. आणि हनुमान चालीसामध्ये सुद्धा हनुमान हे रामाचे सर्वात मोठे भक्त होते याचं वर्णन केलेलं आहे आणि ते वर्णन इतकं सुंदररित्या केलेलं आहे की ते वाचन करता करता आपण कधी तल्लीन होऊन जातो हे सुद्धा समजत नाही. आता मी माझा स्वतःचा अनुभव सांगते की मी स्वतः सुद्धा ज्या वेळेला स्वयंपाक करते, कणिक भिजवते, पोळ्या करते, त्यावेळेला हनुमान चालीसा लावून देते आणि मग ऐकता ऐकता ते पाठ पण होऊन गेलंय माझं आणि स्वयंपाक सुद्धा खूप आनंदात होतो. त्यामुळे काय होतं माहितीये का, आपल्या अन्नामध्ये सकारात्मक लहरींचा प्रवेश होतो आणि देवत्व आपल्या अन्नाला प्राप्त होतं. आपलं जे अन्न आहे ते प्रसाद बनून जातं आणि त्यामुळे सर्वांची प्रकृती सुद्धा चांगली राहते आणि आपल्या तनमनामध्ये हनुमानाच्या आनंदाचा प्रवेश होतो. आता आत्मविश्वासासाठी काय करायचं आहे की ज्या लोकांमध्ये आत्मविश्वासाची कमी असते त्यांनी दररोज एकवीस दिवस तरी हनुमान चालीसाचं पठण केलं, निश्चितच तुमच्या आत्मविश्वासामध्ये खूप वाढ होईल आणि तुम्हाला नवीन नवीन कल्पना सुचतील, तुमच्यामध्ये इतकं धैर्य वाढेल की ज्यामुळे तुम्ही प्रत्येक कामामध्ये यशस्वी होऊ शकाल. तर भीतीसाठी काय करायचं आहे, आता काही लोकांना फोबिया असतो, चालीची भीती वाटते, कोणाला अंधाराची भीती वाटते, कोणाला रात्री कुठे जाण्याची भीती वाटते. तर हे जे छोटे छोटे फोबिया असतात हे फोबिया आपल्या मनामध्ये असतात. ते मनातून निघण्यासाठी काय करायचं आहे की हनुमान चालीसाचं जर कधी दररोज तुम्ही पठण केलं तर हनुमान हे एक बलदेवता आहे, तसंच बुद्धिदेवता आहे आणि ते आपल्याला इतकी शक्ती प्रदान करतात की त्यामुळे आपली सर्वच भयापासून मुक्ती होते. ज्या लोकांना आर्थिक अडचण आहे, पैसा पुरत नाही, पैसा येतो पण तो पटापट खर्च होऊन जातो, तर त्या लोकांनी सुद्धा कर्जमुक्तीसाठी, आपल्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा हनुमान चालीसाचं एक्केचाळीस दिवस पठण करायचं आहे की ज्यामुळे त्यांच्या आर्थिक चणचणी दूर होऊन जातील. आपल्या प्रत्येक कामामध्ये व्यत्यय येतोय, आपल्या प्रत्येक काम व्यवस्थित होतच नाहीये, मग त्यासाठी काय करायचं आहे की आपल्या कामातील अडथळे दूर व्हायला पाहिजे म्हणून हनुमानाला नेहमी प्रार्थना करायची आहे. तसंच जमल्यास दर शनिवारी तरी एका ठिकाणी शांतपणे बसून हनुमान चालीसाचं पठण करायचंय की त्यामुळे तुमच्या सर्वच अडचणी दूर होऊन जातील.
जो व्यक्ती हनुमानाचं नियमितपणे पठण करतो, हनुमान चालीसाचं नियमित पठण करतो, हनुमानाची रोज प्रार्थना करतो, ज्या वेळेला आपण हनुमान चालीसा म्हणत असतो तेव्हा एका पेल्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आणि हनुमानाच्या समोर बसून हनुमान चालीसाचं पठण करायचं आणि त्यानंतर ते पाणी पिल्यानंतर तुम्ही बघाल की एकवीस दिवसामध्ये तुमच्या रोगाला उतार पडेल. कुठलाही रोग असू द्या, पण तो समूळ नष्ट होऊन जाईल. आता हनुमान चालीसा आपण जो वाचन करतो त्याचे फळ आपल्याला तीव्र गतीने मिळायला पाहिजे. त्यासाठी कुठल्या हनुमानाचा फोटो आपण वापरायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता त्यामध्ये आहे की ज्या वेळेला आपल्याला संरक्षण पाहिजे असतं, ज्या वेळेला आपल्याला सिक्युरिटीची गरज असते, ज्या वेळेला आपल्याला भय वाटत असतो, ज्या वेळेला आपल्याला हनुमानाचा आशीर्वाद पाहिजे असतो, त्यावेळेला हनुमानाचा असा म्हणजे हनुमान आशीर्वाद देत आहेत अशा प्रकारचा फोटो लावायचा आहे. आणि त्यानंतर जर कधी तुम्ही हनुमानाचं चालीसा पठण केला, हनुमान कवच चालीसा तुम्ही पठण केला तर तुमच्या शरीराभोवती एक कवच निर्माण होतं. हनुमानाचं एक कवच निर्माण होतं की ज्यामुळे तुम्हाला संरक्षण मिळतं, तुमची सर्व भयापासून मुक्ती होते. तसंच तुम्ही प्रत्येक कामामध्ये यशस्वी होतात आणि दुसऱ्याची वाईट नजर तुमच्या शरीरावर पडत नाही. हनुमानाचं कवच अशा प्रकारे बनतं की कुठलीही वाईट शक्ती त्या कवचाला तोडू शकत नाही. अशा प्रकारे ते कवच आपल्या शरीराभोवती बनतं. आता ज्या वेळेला आपल्याला आरोग्याच्या समस्या असतात की जसं मी तुम्हाला सांगितलं की ग्लासभर पाणी ठेवायचं आणि मग हनुमान चालीसा पठण केल्याने आपले सर्व रोग बरे होतात. पण त्यावेळेस सुद्धा कुठला हनुमानाचा फोटो वापरायचा आहे तर संजीवनी बुटी असा हातात घेतलेला जो हनुमान आहे तो फोटो तुम्ही समोर ठेवायचा आहे. आणि त्यानंतर जर कधी तुम्ही या प्रकारे हनुमान चालीसाचं पठण करून ते पाणी पिलं तर त्याचे फायदे तुम्हाला शंभर टक्के मिळतात, म्हणजे मिळतातच. आता किती विवाद चालू आहे, कोर्ट कचेरी चालू आहे, घरामध्ये काही भाऊबंदकीचे भांडणं चालू आहे, तुम्हाला ते नकोय, तुम्हाला ते सोडवायचे आहेत आणि तुम्हाला त्यामध्ये विजय प्राप्त करायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे की एक झेंडा हातात घेतलेला जो मारुतीचा फोटो आहे तो तुम्ही लावायचा आहे आणि त्यानंतर हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे. निश्चित आणि निश्चितच शंभर टक्के तुम्हाला त्यामध्ये यश मिळणार आहे. ज्या वेळेला आपल्या घरामध्ये वास्तुदोष असतो, हा एखादा दोष असतो, तो दोष आपल्याला दूर करता येत नाहीये किंवा एखादी भिंत पाडायची, एखादं काही खिडकी सरकवायची, काय करतात ते आपल्याला काही करता येत नाहीये, तर तो वास्तुदोष नष्ट करण्यासाठी काय करायचं आहे की पंचमुखी हनुमानाचा फोटो घरामध्ये लावायचा आहे आणि त्याच्यासमोर बसून तुम्ही हनुमान चालीसा दररोज पठण करायचं आहे. बघा, निश्चितच तुम्हाला हनुमान चालीसाचे फायदे मिळतील. आणि ज्यांना ज्यांना पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर मोटिवेशन मिळालं आहे आणि ते हा उपाय करत आहे, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच कळवा तुमचे अनुभव. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, व्हिडिओला कमेंट देखील करा की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.